नमस्कार, मी दिनेश कांजी, आपण बघताय News Danka. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची काल छत्रपती संभाजीनगर येथे भव्य जाहीर सभा झाली आणि या सभेत बोलताना अमित शाह यांनी ज्येष्ठ नेते शरद पवार आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे या दोघांवर जबरदस्त टीका केली. शरद पवारांवर अमित शाह जे काही बोलले ते तिखट आणि जळजळीत होतं. त्या तुलनेमध्ये पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर अमित शाह अत्यंत सौम्य बोलले. काही महिन्यांपूर्वीचा भाजप नेत्यांचा जर आपण ट्रॅक रेकॉर्ड पाहिला तर हे प्रमाण नेमकं उलट होतं. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कुछ कुछ होता है चे संकेत गेल्या काही दिवसात मिळू लागलेले आहेत. पंढरपूरमध्ये एका जाहीर सभेत बोलताना Shivsena चे नेते Shahaji Bapu Patil यांनी नेमके तसेच संकेत दिलेले आहेत. राजकीय समीकरणे बनवणे आणि बिघडवणे या दोन्ही प्रांतामध्ये अमित शाह अत्यंत मुरलेले आहेत. राजकीय पंडित त्यांच्या भाषणामध्ये नेहमी बिटवीन the line शोधण्याचा प्रयत्न करत असतात. संभाजीनगरमध्ये जी सभा झाली त्या सभेमध्ये अमित शाह यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये देशाला नेमकं काय मिळालं याचा लेखाजोखा मांडला. परंतु हा लेखाजोखा मांडताना त्यांनी शरद पवारांच्या पन्नास वर्षाच्या कारकिर्दीवर सुद्धा अत्यंत तिखट भाष्य केलं. अमित शाह नेमकं शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याबद्दल काय बोलले ते ऐका. अमित शाह म्हणाले की शरद पवार पन्नास वर्ष राजकारणात आहेत. ही पन्नास वर्ष महाराष्ट्राची जनता त्यांना झेलते आहे, त्यांना सहन करते आहे. पन्नास वर्ष तर दूर राहिली, त्यांनी गेल्या पाच वर्षाचा हिशोब महाराष्ट्राच्या जनतेला द्यावा. आता उद्धव ठाकरेंबद्दल अमित शाह असं म्हणाले की Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विचार सगळा देश मानायचा, परंतु ज्या Congress ने राम मंदिराला विरोध केला, ज्या Congress ने कलम तीनशे सत्तरला विरोध केला, त्यांच्या मांडीला मांडी लावून बसायला उद्धव ठाकरे यांना लाज वाटली पाहिजे. म्हणजे शरद पवारांबद्दल अमित शाह नेमकं काय म्हणाले की शरद पवारांचं ओझं महाराष्ट्राला जड झालेलं आहे. शरद पवार हे महाराष्ट्रावर ओझं आहे आणि महाराष्ट्राची जनता हे ओझं गेली पन्नास वर्ष सहन करते असं अमित शहांनी म्हटलेलं आहे. त्या तुलनेमध्ये उद्धव ठाकरेंची त्यांनी फक्त लाज काढलेली आहे. शहांनी हा टीकात्मक कार्यक्रम फार रेंगाळवला नाही. त्यांनी अगदी थोडक्यात टीका केली आणि त्याच्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कामाचा लेखाजोखा लोकांच्या समोर मांडला आणि विषय संपवला. पंढरपूरमध्ये Shahaji Bapu Patil जे काही म्हणाले ते सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. ते असं म्हणाले की ठाकरेंची आणि Congress युती ही अनैसर्गिक होती आणि मोदी आणि ठाकरे लवकरच एकत्र येतील. आता महाराष्ट्रातली राजकीय परिस्थिती जर आपण बघितली तर आपल्या लक्षात येईल की भाजपला ठाकरेंकडे जाण्याची गरज नाही आहे. ठाकरेंकडे जे काही होतं ते त्यांनी गमावलेलं आहे. त्याच्यामुळे स्वाभाविकपणे जर यांना एकत्र यायचं आहे तर ठाकरेंना भाजपकडे यावं लागेल. Shahaji Bapu Patil असंही म्हणाले की मी जे भाकीत केलेलं आहे ते शंभर टक्के सत्य होईल. म्हणजे आपण जे काही म्हणतोय त्याच्यावर त्यांनी पूर्णपणे विश्वास व्यक्त केलेला आहे. आगामी काळामध्ये हे समीकरण महाराष्ट्रात दिसेल असं ते म्हणालेले आहेत. आता संभाजीनगरमध्ये अमित शाह यांनी ठाकरेंवर केलेली सौम्य टीका आणि पंढरपूरमध्ये शहाजी बापू पाटील यांनी केलेले भाकीत या दोन वेगळ्या कड्या आहेत, परंतु या एकाच माळेच्या कड्या आहेत. या कड्या जेव्हा आपण जोडतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काहीतरी शिस्त आहे आणि आग लागलेली आहे, त्याचा धूर दिसतोय. आग नेमकी कुठे लागलेली आहे त्याचा शोध घेण्याचं काम लोक करतायत. खरं तर शहाजी बापू पाटील हे शिवसेनेचे नेते आहेत. ठाकरेंच्या गटाशी त्यांचं घेणं देणं नाही आहे. किंबहुना ठाकरेंच्या गटाचे नेते अनेकदा त्यांना लक्ष्य करताना दिसतात. Sanjay Raut वारंवार शहाजी बापू पाटलांच्या झाडी आणि डोंगराचा विषय उगाळत असतात. तरीसुद्धा शहाजी बापू पाटील हे ठाकरे आणि मोदी एकत्र येणार असं भाकीत करतायत. त्याच्यामुळे या वक्तव्याच्या मागे निश्चितपणे काहीतरी दडलेलं आहे. मी आधी म्हटल्याप्रमाणे की कुठेतरी आग लागली आहे म्हणून धूर दिसतोय आणि हा धूर फक्त एका दोघांना नाही, अनेकांना दिसू लागलेला आहे. प्रकाश आंबेडकर यांनी सूचक वक्तव्य केलेलं आहे. Congress च्या अनेक नेत्यांना असं वाटतंय की ठाकरे गट भविष्यामध्ये भाजपच्या सोबत जाऊ शकतो. Congress ची तशी अंतर्गत खलबतंसुद्धा सुरू आहेत. संजय राऊतांनी सुद्धा सूचक विधान केलेलं आहे की भाजपवाले ठाकरेंवर जाळं टाकण्याचा प्रयत्न करतायत. या सगळ्या विधानांना आपण एकत्र केलं आणि त्याचा निचोड काढला तर आपल्या लक्षात येईल की काहीतरी नक्कीच शिस्त आहे, कुठेतरी पाणी मुरतं आहे, कुछ कुछ होता है अशी भावना मविआच्या अनेक नेत्यांमध्ये आहे आणि सत्ताधारी पक्षातल्या नेत्यांमध्ये सुद्धा आहे. महाराष्ट्रातल्या या नव्या राजकीय समीकरणाबद्दल जी चर्चा आहे त्याच्याबद्दल दोन तट पडलेले आहेत. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि विश्वप्रवक्ते Sanjay Raut रोज सकाळी उठतात आणि भाजपला लाखोली वाहतात. त्याच्यामुळे अनेक लोकांना असं वाटतंय की भविष्यामध्ये मोदी आणि ठाकरे किंवा भाजप आणि ठाकरे हे समीकरण अस्तित्वात येऊ शकत नाही. परंतु ज्यांना भाजपचं राजकारण माहिती आहे, ज्यांना अमित शहांच्या बुद्धिबळाच्या चाली माहिती आहेत, ते मात्र ठाम आहेत की अमित शाह राजकारणामध्ये काही घडवू शकतात. लोकसभा निवडणुका तोंडावर असल्यामुळे अमित शाह अनेक चॅनलना मुलाखती देत आहेत आणि या मुलाखतीमध्ये त्यांना एक प्रश्न हटकून विचारला जातो की भविष्यात भाजप आणि ठाकरे एकत्र येऊ शकतात काय? अमित शहांनी कोणत्याही मुलाखतीमध्ये या प्रश्नाला स्पष्ट नकार दिलेला नाही आहे. एका पत्रकाराने जेव्हा त्यांना विचारलं की भाजप आणि ठाकरे भविष्यात एकत्र येऊ शकतात का, नितीश कुमार जसे परतले तसे उद्धव ठाकरे भाजपकडे परतू शकतात का, असा प्रश्न जेव्हा अमित शहांना विचारला तेव्हा अमित शाह म्हणाले, अरे भैया मुझे तो तुम्हारी भी जरूरत है. काही मुलाखतीमध्ये अमित शाह यांनी हा प्रश्न टाळलेला आहे. मैं तुमको कोई भी हेडलाइन देने नहीं वाला, सीधे लोकसभा इलेक्शन के सवाल पर आ जाओ. म्हणजे अमित शाह या उत्तरामध्ये कुठेही भविष्यामध्ये भाजप आणि ठाकरे एकत्र येणार नाहीत असं ठामपणे सांगताना दिसत नाहीयेत. देवेंद्र फडणवीस यांची भूमिका मात्र याबाबत अत्यंत स्पष्ट आहे. देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ठाकरे आणि भाजपमध्ये मतभेद नाहीत तर मनभेद झालेले आहेत, त्याच्यामुळे हे दोघेही भविष्यात एकत्र येऊ शकत नाहीत. आणि देवेंद्र फडणवीसांचं हे विधान अमित शाह यांच्या एका विधानावर आधारित आहे. अमित शाह मुंबईतल्या एका सभेमध्ये असं म्हणालेले की बेईमानी करणाऱ्यांना माफी नाही. परंतु अशा प्रकारच्या भावना भाजपने याच्यापूर्वी बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्याबद्दल सुद्धा व्यक्त केल्या होत्या. परंतु पुढे काय झालं, नितीश कुमार एन डी एमध्ये सामील झाले आणि भाजपने त्यांचं स्वागतसुद्धा केलं. त्यामुळे भविष्यामध्ये ठाकरेंचा नितीश कुमार होणारच नाही असं ठामपणे कोण सांगू शकत नाही. आणि महाराष्ट्रामध्ये सध्याच्या राजकारणामध्ये जे काही घडतं आहे काही दिवसापूर्वी शरद पवार आणि त्यांच्या कन्या सुप्रिया सुळे या सागर बंगल्यावर जाऊन आल्या अशा प्रकारची चर्चा आहे आणि ही भेट दिवसाच्या उजेडात झाली नाही, ही भेट गपचूप झाली, गोपनीय झाली. ही भेट लोकांच्या समोर येऊ नये अशा प्रकारचे प्रयत्न शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांनी केले. हे दोघे तिथे कशाला गेले असतील, काय नेमकी चर्चा झाली असेल, असा प्रश्न अनेकांच्या मनात आहे. ज्यावेळी या घटनेमुळे खळबळ निर्माण झाली तेव्हा शरद पवार किंवा सुप्रिया सुळे त्यांनी या वृत्ताचं कोणत्याही प्रकारे खंडन केलेलं नाही आहे. या सगळ्या घडामोडींचा भावार्थ फक्त एवढाच आहे की महाविकास आघाडीमध्ये भविष्यात Congress राहू शकेल किंवा Congress मधले काही नेते राहू शकतील, महाविकास आघाडीचं अस्तित्व संपूर्णपणे नष्ट होईल अशा प्रकारचे चित्र आहे. आणि त्याच्याआधी महाविकास आघाडीतले दोन प्रमुख नेते पडद्याआडून काहीतरी करतायत, काहीतरी शिजवतायत अशा प्रकारचे संकेत गेल्या काही दिवसातल्या घडामोडीतून मिळू लागलेले आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कुछ कुछ होत आहे जे संकेत मिळत आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर आवडला असेल, आपण जर आमच्या मताशी सहमत असाल किंवा आपलं काही वेगळं मत असेल तर आपल्या प्रतिक्रिया नोंदवा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचा चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.